मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपल्यामध्ये शब्द निर्माण होतात, म्हणजे शब्द आपण बोलून दाखवतो. आपल्यामध्ये विचारसुद्धा निर्माण होतात आणि आपण काही कृतीसुद्धा करत असतो. हे शब्द, हे विचार, हे कृती आपल्याकडून जेही घडत आहे ती कोणामुळे निर्माण होत आहे किंवा कोणाचे ते पर्याय आहेत. मित्रांनो, याचा शोध जेव्हा आपण घेतो तेव्हा आपण असं म्हणत असतो बरेचदा की ही कृती मी नाही केली, हे शब्द कसे काय निघाले ते माझेच मला लक्षात येत नाही, माझ्याकडून असा विचार होणे शक्यच नाही, कसा काय विचार आला ते माझेच मला कळले नाही. बरेचदा आपल्याकडून जेही शब्द बोलले जातात, विचार केला जातो, कृती केली जाते, ते कसे काय झाले हे आपल्याला कळत नाही. म्हणजे आपल्याला वाटते ते करणारे आपण नाहीच. पण मित्रांनो, यापैकी या तिन्हीपैकी शब्द असो, विचार असो, कृती असो, यापैकी जे जे म्हणून आपण करतो आहे ते आपणच करतो आहे, आपणच ते निवडले आहे. कुठलाही शब्द आपण असाच बोलत नाही, तर आपण तो ठरवत असतो आणि नंतरच बोलतो, म्हणजे त्याला आपण संमती देतो. विचार जो जो आपल्यात येतो त्यालासुद्धा आपण संमती देतो आणि नंतरच तो विचार होतो. कृतीसुद्धा अशीच घडते, आपण त्याला हो म्हणतो, संमती देतो आणि तरच ती कृती घडून येते. म्हणजेच ती कोणामुळे घडून आली, शब्द, विचार, कृती हे कोणामुळे घडून आले तर त्यासाठी आपणच जबाबदार आहे. ते आपलेच पर्याय आहे, आपल्याचमुळे ते घडून आलेले आहे हे निश्चित आहे. हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.